नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. PM किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याबाबत केंद्र सरकारने अखेर अधिकृत तारीख निश्चित केली आहे. केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसीमध्ये एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम काशी येथील सेवापुरी विधानसभा क्षेत्रातील कालीधाम येथे होणार आहे. याच कार्यक्रमात PM किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे, अशी अधिकृत माहिती केंद्र सरकारचे मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी दिली आहे. खूप दिवसांपासून शेतकरी बांधवांच्या मनात काही प्रश्न होते. हप्ता येणार की नाही, योजना बंद झाली आहे का, कोणतीही अपडेट का नाही, या सगळ्या प्रश्नांची स्पष्ट उत्तरे आता मिळाली आहेत. ही योजना अजिबात बंद झालेली नाही. उलट पक्षी 2 ऑगस्ट 2025 ही तारीख निश्चित करण्यात आली आहे आणि त्याच दिवशी 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. एक दोन दिवसात PM किसान पोर्टलवर याबाबतची अधिकृत माहिती अपडेट केली जाणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती, खाते तपशील आणि हप्त्याची माहिती लवकरच ऑनलाईन पाहू शकाल. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑल निवडा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन.